नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राष्ट्रवादी काँग्रेसनं केली केंद्र राज्य सरकारविरोधात जोरदार निदर्शनं. सी डी देशमुख संस्थेची सात मजली इमारत उभारली जाणार, प्रताप सरनाईक. आणि तीनशे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर अट्टल इराणी चोरटे पोलिसांच्या जाळ्यात. देशात सध्या महागाईचा आगडोंब उसळलाय. शेतमालाला हमी भाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. तरुण बेरोजगार आहेत तर महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढीस लागलंय. त्यावर तोडगा काढण्याऐवजी सरकार भावनिक खेळ खेळत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ठाण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. देशात जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडलेत. एखाद्या राज्यात निवडणूक आल्यास इंधनाच्या दरात दोन रुपये कपात करून नंतर पाच रुपये वाढवले जात आहेत. दोन कोटी रोजगाराचं आश्वासन देऊनही तरुणांच्या हाताला रोजगार देण्यात केंद्र सरकार अपयशी ठरलंय. तसंच महिलांवरील अत्याचाराचं प्रमाणही वाढीस लागलंय. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार तथा जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या मार्गदर्शनानुसार महिलाध्यक्षा सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्षा सुरेखाताई पाटील, युवक अध्यक्ष विक्रम खामकर यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळेस कार्यकर्त्यांकडून केंद्र आणि राज्य सरकारचा धिक्कार करण्यात आला. बस हुई महंगाई की मार, नहीं चाहिए मोदी सरकार, सरकार करतंय अंगणवाडी सेविकांचा छळ, यावेळेला नाही मिळणार राज्य केंद्र सरकारला बळ, उच्च शिक्षण घेऊन पकोडे तळायचे, यावेळेला जुमलेबाजांना खाली खेचायचं, बळीराजा घेतोय फाशी, सरकार खातंय तुपाशी, पेट्रोल डिझेल झाले शंभरी पार, सरकारला करूया कायमचा हद्दपार, असे संदेश असणारे फलक कार्यकर्त्यांनी हातात घेतले होते. या कार्यकर्त्यांनी महागाई, बेरोजगारी, शेतकरी समस्या, स्पर्धा परीक्षा, महिला अत्याचार इत्यादींबाबतच्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. ठाण्यात युपीएससीचे विद्यार्थी घडवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या सी डी देशमुख या संस्थेची आता ठाण्यात सात मजल्यांची इमारत उभारली जाणार आहे. त्यात दोनशे मुलामुलींसाठी वसतिगृहाचा देखील समावेश असेल, अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली. एकूणच देशातील ही संस्था ठरणार असून येत्या नऊ फेब्रुवारीला त्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सरनाईक यांनी या संदर्भात ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. त्यानंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून युपीएससीचे अनेक विद्यार्थी घडवण्यात आलेत. त्यामुळे या संस्थेची स्वतंत्र इमारत असावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार सरनाईक यांच्या मतदारसंघात असलेल्या वर्तकनगर प्रभागात ही इमारत आता आकार घेणार आहे. त्यासाठी पंचवीस कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे. ही संस्था ठाण्याचं वैभव असल्यानं पालिका याचा खर्च करेल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय.
परंतु पालिकेची आर्थिक स्थिती पाहता हा खर्च राज्य शासनानं करावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. ही इमारत सात मजल्यांची असणार आहे. या इमारतीत शंभर विद्यार्थिनींसाठी आणि शंभर विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह देखील असणार आहे. शिवाय या ठिकाणी अभ्यासक्रमाबरोबरच विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशानं जिम उभारली जाणार आहे. तसंच वाचनालय, प्रशस्त हॉल आणि इतर सोयीसुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या इमारतीचं प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर अठरा महिन्यात ते पूर्ण केले जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
श्री एकनाथ शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. ज्या महापालिकेच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची माझी चालू झाली, त्या महापालिकेच्या माध्यमातून वर्तकनगर येथे धर्माधिकारी लायब्ररीमध्ये सी डी देशमुख संस्थेच्या माध्यमातून U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आमचे जगताप साहेब त्या ठिकाणी सगळं ते कामकाज बघत असतात. अनेक विद्यार्थी ह्या संस्थेच्या माध्यमातून I S I P S घडलेले आहेत आणि महाराष्ट्राची सेवा तसेच देशातील विविध भागामध्ये हे जे या संस्थेतनं मोठे झालेले विद्यार्थी देशाला आणि राज्याला प्रतिनिधित्व करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनची अशी मागणी होती की जी आप्पासाहेब धर्माधिकारी लायब्ररी ती ग्राउंड फ्लोअरची जी जागा आहे ती ते विद्यार्थ्यांना कमी पडते आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रातील खेडापाड्यातनं आलेले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना कोणी गडी गडचिरोली, चंद्रपूर, कोणी उत्तर महाराष्ट्र, कोणी विदर्भ अशा लांब लांब ठिकाणावरून आलेल्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोयसुद्धा ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो आणि त्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था होत होते. काही लोक लांब लांब राहतात, त्यांना येण्या जाण्याचा खर्च सुद्धा परवडत नव्हता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की राहण्याची व्यवस्था महापालिकेच्या माध्यमातून जर कुठे झाली तर बरं पडेल आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या मतदारसंघातील वसंत विहार येथे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्थेची एक स्वतंत्र इमारत सात माळ्याची बांधण्याचा प्रकल्प महापालिकेच्या माध्यमातून आम्ही राबवतोय. आणि
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे.
A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
सोनसाखळी खेचून पोबारा करणाऱ्या सय्यद मिसम अब्बास उर्फ हॅरी सय्यद हुसेनी आणि मुस्तफा सरू इराणी या दोन इराणी अट्टल चोरट्यांना अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल देशमुख यांनी दिली आहे. त्यांच्याकडून दहा गुन्हे उघड झाले असून सोन्याच्या दागिन्यांसह चार लाख साठ हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अत्यंत चिवटपणे सुमारे तीनशे सीसीटीव्हींच्या पडताळणीनंतर या चोरट्यांना पकडण्यात यश आल्याचं देशमुख यांनी सांगितलं. वर्तकनगर भागात तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन वेगवेगळ्या ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्या होत्या. या घटनेचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम, संतोष गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक एस एस शेट्टी, इब्राहिम शेख, हवालदार वैभव जोशी आणि मधुसूदन पाटील या पथकामार्फत सुरू होता. याच तपासात पोलिसांनी घटनास्थळी आणि चोरटे पळून गेलेल्या मार्गावरील तब्बल तीनशे सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपींचा कल्याणच्या आंबिवलीपर्यंत माग घेतला. दोन्ही घटनेतील चोरटे वेगवेगळ्या मोटरसायकलवरून कल्याण आंबिवलीच्या दिशेनं पळून गेल्याची बाब समोर आल्यानंतर या पथकानं चोरट्यांना पकडण्यासाठी आंबिवली येथील इराणी वस्तीत सापळा लावला. सय्यद मिसम हुसेन यानं गॅलरीतून छताच्या पत्र्यावर उडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला त्याचा पाठलाग करून त्याला पकडण्यात आलं.
या गुन्ह्याच्या अनुषंगाने कप वर्तकनगर पोलीस स्टेशनचे डीबीचे आमचे महिला अधिकारी शेट्टी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या गुन्ह्यातील संशयिताचा शोध घेतला असता जवळपास तीनशे ते साडेतीनशे सी सी टी व्ही कॅमेरे चेक करावे लागले आणि मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत माहितीमार्फत आम्हाला या गुन्ह्यातील आरोपी सय्यद मिसाज अब्बास उर्फ हरी सय्यद हुसेनी, वय वर्ष एकवीस, राहणार आंबिवली याच्याबाबत माहिती मिळाली असता आमच्या लोकांनी त्याचा पाठलाग करून त्याबाबत माहिती काढून आणि त्याच्या घरामध्ये रेडला गेलेला असताना तो वर पत्र्यावर उडी मारून जात असताना त्याला पकडलं आणि त्याच्याकडून जवळपास ती तीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि एक मोटरसायकल असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यामध्ये वर्तकनगरचे दोन गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचे दोन आणि कापूरवाडीचे दोन असे सहा गुन्हे आहेत. विठ्ठलवाडी आणि खडीपाड्याचे एक गुन्हा आहे. तर ही गँग असण्याची शक्यता आहे, परंतु आत्तापर्यंत आम्ही दोन आरोपींना अरेस्ट केलेला आहे आणि जवळपास सहा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. याच्यामध्ये यांचे काही इतर साथीदार असतील तर निश्चितपणाने त्यांना देखील आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, मोडस कसे होते?
घोडबंदरचा पाणी प्रश्न मागील काही दिवसांपासून चांगलाच गाजतोय. घोडबंदरला दहा दशलक्ष लिटर्स पाणी वाढवून देण्याची मागणी भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. परंतु केवळ पाच एम एल डी पाणी हे पुरेसं नसून घोडबंदरला शंभर दशलक्ष लिटर पाण्याची आवश्यकता असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. त्यानुसार सूर्या धरणातून ठाण्याला शंभर दशलक्ष लिटर्स पाणी मिळालं तर भविष्यातील पाण्याची तहान भागवली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. घोडबंदर भागाची संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेऊन भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी या भागाला वाढीव दहा दशलक्ष लिटर पाणी द्यावं अशी मागणी पालिका आयुक्तांकडे केली होती. त्यावर सरनाईक यांना छेडलं असता संजय केळकर आणि माझा मतदारसंघ हा लागूनच आहे, त्यामुळे संपूर्ण घोडबंदरला पाणी टंचाई ही आजही कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा आणि माझा पाण्यासंदर्भातील प्रश्न एकच आहे, त्यात कोणत्याही प्रकारचं राजकारण आहे असं नाही. घोडबंदर भागात टँकर माफिया देखील फोफावलेत, ही देखील वस्तुस्थिती असल्याचं त्यांनी सांगितलं. मध्यंतरीच्या काळात पाच एम एल डी पाणीपुरवठा वाढवून देण्याचं आयुक्तांनी सांगितलं, मात्र दहा एम एल डी वाढीव पाणीपुरवठा दिला तरी देखील घोडबंदरचा पाणी प्रश्न सुटणार नाहीये. केवळ या वाढीव पाण्यामुळे केळकर यांच्या घोडबंदर भागातील हिरानंदन इस्टेट या भागापर्यंतचा पाणी प्रश्न सुटेल, मात्र संपूर्ण घोडबंदरचा सुटणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
सूर्या प्रकल्पातून मीरा भाईंदर महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा दोनशे अठरा एम एल डी ह्या वर्षी करण्यात येणार आहे, त्या व्यतिरिक्त आणि वसई विरारला जे पाणी आहे ते दिल्यानंतर चेना येथील पाण्याच्या टाकीवरून जे उर्वरित एक शंभर एम एल डी पाणी आहे त्या सूर्या डॅममधून अतिरिक्त मिळणार आहे, म्हणजे पुढचं पाणी वसई विरार आणि मीरा भाईंदर सोडून जे अतिरिक्त पाणी आहे जे सिडकोनं आता सध्या बुक करून ठेवलेलं आहे ते पाणी जर घोडबंदर वासियांना मिळालं तर चेनाच्या टाकीवरनं शंभर एम एल डी पाणी आपण ठाण्यामध्ये घेऊ शकू, जेणेकरून भविष्यातील पन्नास वर्षाचा जो प्रश्न आहे हा पाणी पुरवठ्याचा आहे तो निकाली निघेल आणि ठाणे महानगरपालिकेला एक शंभर एम एल डी पाणी ॲडिशनल मिळेल.
सर, ठाण्याच्या धरणा.
ते धरणाचं काम तर युद्ध पातळीवर माननीय मुख्यमंत्री स्वतःच हा हँडल करतायत. ते काळू धरण आहे, शाही धरण आहे, त्यासाठी प्रयत्न करतायत. स्थानिक तिथल्या आमदारांचा आणि तिथल्या भूमिपुत्रांचा विरोध आहे, पण तो विरोध मावळून जर त्यांना योग्य प्रकारे मोबदला दिला तर तोही प्रश्न सुटेल, परंतु त्याला वेळ लागेल, पाच सहा सात कदाचित दहा वर्ष सुद्धा लागतील. परंतु हा लवकरच पाणी पुरवठा जो सूर्या वहाटणे धरणातून जो आहे सूर्या प्रकल्पाच्या याच्यातून पाणी पुरवठा योजनेतून तो महापालिकेला ताबडतोब म्हणजे वर्ष दीड वर्षामध्ये ते पाणी मिळू शकतं, त्यामुळे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील मराठा समाजाचं मागासलेपण तपासणीचं काम महाराष्ट्र शासनातर्फे राज्य मागासवर्ग आयोगाकडे सोपवण्यात आलं आहे. त्यानुसार राज्यातील सर्व ग्रामीण शहरी भागातील मराठा समाज आणि खुल्या समाजातील नागरिकांचं सर्वेक्षण तेवीस जानेवारीपासून सुरू झालं आहे. संपूर्ण शहरात हे काम सुरू असून या कामाची मुदत वाढवण्यात आली असून दोन फेब्रुवारीपर्यंत हे काम सुरू राहणार आहे. सदरचं सर्वेक्षण हे शासकीय यंत्रणेमार्फत राज्य मागासवर्ग आयोगानं दिलेल्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनद्वारे करण्यात येत आहे. त्यानुसार ठाणे महापालिका क्षेत्रातील मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचं नागरिकांचं सर्वेक्षण पालिकेच्या माध्यमातून करण्यात येत असून या कामी अडीचशे पर्यवेक्षक आणि सुमारे चार हजार प्रगणक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच संबंधित प्रभाग कार्यालयाकडील सहाय्यक आयुक्त हे वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर आणि कार्यालयीन अधीक्षक हे सहाय्यक वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे अधीनस्थ प्रभाग स्तरावरील सर्वेक्षणाचं कामकाज केलं जात आहे. शासनाच्या वतीनं मा पालिकेनं नियुक्त केलेले प्रगणक हे ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व कुटुंबांचे मागासवर्ग आयोगाच्या निर्देशानुसार करतायत. संपूर्ण शहरातील नागरिकांचं सर्वेक्षण व्हावं यासाठी या कामाला दोन फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून सर्वेक्षणास ठाणेकर नागरिकांनी प्रतिसाद द्यावा असं आवाहन पालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी केलं आहे.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राष्ट्रवादी काँग्रेसनं केली केंद्र राज्य सरकारविरोधात जोरदार निदर्शनं. सी डी देशमुख संस्थेची सात मजली इमारत उभारली जाणार, प्रताप सरनाईक. आणि तीनशे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर अट्टल इराणी चोरटे पोलिसांच्या जाळ्यात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.